नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत काल 13 नोव्हेंबर रोजी सातभाईनगर जेल रोड येथे लाखो रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त केल्याची कारवाई केल्यानंतर आज 14 नोव्हेंबर रोजी आगर टाकळी येथील वैदवाडीतून गोपनीय माहितीवरून उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने पुन्हा 1,76,000 रुपयांचा अवैध दारूसाठा दातार लोखंडे नामक व्यक्तीच्या घरातून हस्तगत करत कारवाई केली. सदरची कारवाई उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे संजीव फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, सहाय्यक पोलीस हवालदार बकाल शहाणे, विनोद लखन, इम्रान शेख, घेगडमल, गोविंद भामरे, सौरव लोंढे, सुनील गायकवाड, पंकज करपे, संदेश रगतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पोलीस शिपाई सतीश मडवाई खरात, महिला पोलीस शिपाई पूजा गोसावी, हर्षदा कुलकर्णी आदींनी केली. याबाबतचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बकाल हे करीत आहेत.
आज दुपारी DB पथक उपनगर यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की वैदवाडी आगार टाकळी या ठिकाणी एका बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा करून ठेवलेला आहे. तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे DB पथक आणि संबंधित स्टाफ, पूर्ण स्टाफ, महिला आणि पुरुष अंमलदार आम्ही त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा असल्याचं निष्पन्न झाल्याने मी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी सर यांच्याकडनं परवानगी घेऊन लेखी त्यांच्याकडनं घर हाऊस सर्चचा वॉरंट घेऊन आम्ही त्या घरामध्ये एक साधारणतः 1,81,400 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा त्या ठिकाणाहून जप्त केलेला आहे. सदर दारूसाठा हा दातार सवारी लोखंडे, राहणार वैदुवाडी आगार टाकळी याचा बंदिस्त घरातून जप्त केलेला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल होत आहे.
सर, यात काही राजकीय लोकांचा हात आहेत का?
आता गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासामध्ये ते निष्पन्न होईल की याचा निवडणुकीशी काही संबंध आहे किंवा राजकीय पक्षांशी काही संबंध आहे का, ते तपासाचा भाग असेल.
सर, यात किती आरोपींना अटक केली?
सध्या एक आरोपी आहे, त्याच्यावर आम्ही ती कारवाई करीत आहोत.